कसं आहे, लक्ष्मण हाके यांची गत म्हणजे उतळ पाण्याला खळखळाट फार अशातल्यासारखी झालेली आहे. एखाद्या विशिष्ट वातावरणात एका विशिष्ट हवेवर स्वार होऊन रातोरात उगवलेले हे दीड दिवसातले नेते आहेत. त्यांना प्रसिद्धीचा प्रचंड हव्यास त्यांच्यामध्ये दिसून येतो. एक प्रकारे प्रसिद्धीची इंगळी त्यांना डसली आहे आणि तशा पद्धतीनं ते सातत्यानं प्रसिद्धीचं एक व्यसन जडल्यागत अनेकदा वाह्यत बडबड करताना आपल्याला बघायला भेटत असतात. अलीकडे अजितदादा हे या राज्याचा अनेक वर्षापासून अर्थमंत्री म्हणून कारभार सांभाळतायत. दहा वेळेस अजितदादांनी या राज्याचा अर्थसंकल्प जाहीर केलेला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये सर्वच जात घटकांना न्याय देण्याचं काम आणि या राज्याचा सर्वांगीण समतोल विकास साधण्याचं काम अजितदादांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि म्हणून एखाद्या व्यक्तीला एखादा कारभार वारंवार जर सोपविला जात असेल तर त्याचा अर्थ असा आहे की ती व्यक्ती, ते नेतृत्व त्या कामा कामाच्या मध्ये हे सक्षम आहे, कार्यक्षम आहे आणि म्हणूनच त्यांना ती जबाबदारी वारंवार राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. आणि नुकतंच देशाचा जो केंद्रीय वित्त आयोगाची बैठक मुंबईला झाली त्या वित्त आयोगाच्या अध्यक्षांनी सुद्धा दादांच्या अर्थ मंत्रालयातल्या कामकाजाबद्दल त्यांचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे. आणि म्हणून लक्ष्मण हाकेंचं ही बडबड ही अर्थहीन आहे. लक्ष्मण हाकेंनी अजितदादांना न मान मान्य न मान्य हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे आणि अजितदादांना त्यांनी न मानल्यानं त्यांच्यामध्ये तसूचाही काही दादांच्या राजकारणावर फरक पडणार नाही. कारण अजितदादांना या राज्यामध्ये अजितदादा हे सातत्यानं शिवफुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना आदर्श आणि प्रमाण मानून काम करताना सर्वच जात घटकांना न्याय देण्याचं, अठरा पगड जातींना सोबत घेऊन सर्वसमावेशकपणे काम करणारं हे नेतृत्व आहे. आणि म्हणून नुकत्याच झालेल्या विधान विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हे शिक्कामोर्तब झालेलं आहे की दादांना सर्वच घटकांचा त्या ठिकाणी पाठिंबा राहिलेला आहे. म्हणून लक्ष्मण हाकेंनी दादांना न मानल्यानं दादांच्या राजकारणावर काडीचाही परिणाम पडणार नाही. दादांच्या पाठीशी या राज्यातल्या सर्वच ओबीसी, मराठा, मागासवर्गीय, आदिवासी, अल्पसंख्याक हे सर्व घटक दादांच्या पाठीशी राज्यामध्ये खंबीरपणानं, सक्षमपणानं उभे आहेत हे विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालावरून आपल्याला बघायला मिळालेलं आहे.